श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल चोपन्न. कांदेवाडीत मालक नोकर बंदे, मठातून आत्मलिंगाचे स्थलांतर. समर्थ भजनी जो का अंतरला तोची सापडला काळा करी. श्री स्वामीसुत महाराजांनी श्री स्वामी समर्थ आज्ञेनुसार अक्षरशः आपल्या घरातील चीज वस्तू लोकांना अर्पण केल्या. साऱ्या मालमत्तेचा दानधर्म करून स्वतःसह कुटुंबाला देशोधडीला लावले. पण हे इतकेच झाले नाही. मठ चालवतानाही त्यांना ज्येष्ठ कनिष्ठपणाच्या वादात पडावे लागले. इतकेच कशाला, एक मुंबईकर पाहुणा अक्कलकोटात येऊन गादी सांभाळेल की काय या भीतीने अक्कलकोटच्या काही भयभीत सेवेकऱ्यांनी संधी साधून त्यांचा अवमान केला. म्हणून आपला इतरांना त्रास नको या विचाराने भूवैकुंठ स्थानावर ते पुन्हा फिरकले नाही. परब्रह्ममूर्ती श्री स्वामी समर्थ हे सद्गुरू म्हणून लाभले, त्यामुळेच त्यांना जीवन जीवनामागचे इंगित उकलले, ते स्वस्वरूपी मिसळले. अखंड समाधीचा त्यांना अनुभव आला. खरे सौख्य कशात आहे हे त्यांना कळले. हे त्यांचे पारमार्थिक वैभव थक्क करणारे आहे. परंतु व्यवहार जगताला या साऱ्या घटनांमध्ये दुःखाचाच भाग दिसतो. सामान्य जनांसाठी ते स्वाभाविकही आहे. एवढेच कशाला, स्वामीसुतांनी श्री समर्थ चरणी सर्वस्व अर्पिले, पण या त्यांच्या असीम त्यागाला ओळखू न शकणारे सामान्य जीव त्यांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या मागे हात धुवून लागले. परंतु त्या महानतम कुटुंबियांनीही त्यांना सामोऱ्या जावा लागलेल्या सर्व परीक्षा सहज पास केल्या. त्यांचे त्यांचे धैर्य अलौकिक होय. म्हणून हे सारे तावडे कुटुंब सर्वतः वंदनीय वंदनीय व पूजनीय आहे. सन अठराशे शहाऐंशीच्या दरम्यान कांदेवाडीचा मठ तात्पुरता स्थलांतरित स्थलांतरित करावा लागला. याच मठात स्वामीसूत समाधीस्थ होऊन बारा वर्षे झाली होती. नंतर अल्पवयीन असूनही सच्चिदानंद बाबांनी उत्तम कार्य चालवले. कांदेवाडीतील मठ पडल्यामुळे पालव रोडवर सरकारी तबेल्यात म्हणजे आजच्या क्रांतीनगर परिसरात भाड्याची जागा घेऊन तिथे मठ स्थलांतरित करण्यात आला. एकशे पस्तीस वर्षापूर्वी या जागेचे भाडे दरमहा आठ रुपये होते. म्हणजे त्या काळाचा विचार करता तसे बरेच होते. जागा व आसपासचा परिसर तसा अस्वच्छच होता. तसेच भक्तांच्या दृष्टीने ही जागा अगदी एकीकडची व गैरसोयीची होती. श्री स्वामींचा मठ कायमस्वरूपी व्हावा म्हणून भक्तांनी उदार हस्ते मदत करावी असे आवाहन सच्चिदानंद बाबांकरवी करण्यात आले. पुरेशी रक्कम काही जमा होत नव्हती.
त्यामुळे अधूनमधून ही पत्रके पुन्हा पुन्हा प्रसारित होत होती. त्यात श्री स्वामी समर्थांच्या सेवेत स्वामीसूत कसे आले व त्यांनी मठाची स्थापना कशा प्रकारे केली याचे वर्णनही त्यात आरंभी आहे. पुढे कळवळून विनंती करताना असेही नमूद करण्यात आले की सर्वांनी ही विनंती पत्रिका वाचून उदार हस्ते सहाय्य करावे. मठ किती मोठा बांधायचा, नवा बांधावयाचा किंवा जुने एखादे घर घेऊन त्यात न्यावयाचा ही गोष्ट वर्गणीच्या रकमेवर अवलंबून आहे. मठाच्या व्यवस्थेकरिता मुंबईतील ज्या गृहस्थांची नावे होती त्यात सर्वप्रथम होते खजिनदार रामचंद्र केरोबा भेंडे. हे श्री स्वामी शिष्य होते व पुढे तात महाराज म्हणून नावारूपास आले. दादरच्या श्री स्वामी समर्थ मठाच्या माहितीतील नोंदीत सन अठराशे सत्याऐंशी नंतर तात महाराज हे बेळगावी गेले व नंतर त्याचा काहीच पत्ता नाही असे म्हटले आहे. तरी सदरहू पत्रक जे कोल्हापूरच्या ब्रह्मानंद स्वामी कुमार स्थापित स्वामी गादीकडे मिळाले आहे त्या पत्रकावरील दिनांक आहे दिनांक दहा सप्टेंबर अठराशे नव्वद, म्हणजे त्या काळात तात महाराज मुंबईतच सक्रिय होते. कांदेवाडी मठाचे दुसरे व्यवस्थापक टुल्ल व सखाराम हरिमंत्री हे आहेत. तर अखेरीस मठाधिपती म्हणून सच्चिदानंद स्वामी कुमार हे नाव ठळक अक्षरात आहे. यानंतरही लोकवर्गणीतून काम जमून आले नाही असे परिस्थितीजन्य पुराव्यावरून दिसते. शेवटी सन अठराशे अठ्ठ्याण्णव साली या मठाच्या पुनर्बांधणीसाठी स्वामी भक्त गणेश बल्लाळ मुळेकर यांनी पुढाकार घेतला. त्यांनी फजिंदर भाईदास साकीदास यांच्याकडून रुपये तीन हजार देऊन त्यांचा वाडा व परिसराची एकशे चौदा स्क्वेअर यार्ड इतकी जागा खरेदी केली. श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी सुतांना मिळालेले आत्मलिंग स्थापन करण्याच्या हेतूने ही जागा सहा ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याण्णव ला विकत घेण्यात आली. आठ ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याण्णव ला या कांदेवाडी मठात स्वामी सुतांना दिलेले श्री स्वामी आत्मलिंग पुनर्स्थापित झाले. आता या मठाची व्यवस्था कधी राखायची याच्या काही स्पष्ट व लिखित सूचना दिलेल्या नसताना राव बहादूर गणेश बल्लाळ मुळेकर यांचा सन एकोणीसशे ला मृत्यू झाला. सन एकोणीसशे चारच्या स्वामींवरील एका ग्रंथावरून असे दिसते की सच्चिदानंद बाबा तथा दादाबुवा हे कांदेवाडीच्या मठाची धुरा सांभाळत आहेत. परंतु नऊ मे सन एकोणीसशे सात ला कांदेवाडी मठासंबंधाने गणेश बल्लाळांचे चिरंजीव दत्तात्रय गणेश यांनी एक विश्वस्त मंडळ नेमून न्यासाची स्थापना केली. त्यावेळच्या कागदपत्रात नमूद काही नोंदी या सर्वांना बुचकळात टाकणाऱ्या आहेत. तिथे असे काय झाले याचे नेमके उत्तर कुणापाशीही नाही. दत्तात्रय गणेश मुळेकर व अन्य विश्वस्त यांच्यातील काही नोंदी सरकार दरबारी न्यासान्वये नमूद करण्यात आल्या. श्री स्वामी समर्थ भक्त हरिभाऊ यांना मिळालेल्या पादुकांची स्थापना व व्यवस्थापन मठाच्या सुयोग्य कारभारासाठी या मठाच्या वास्तूची खरेदी झाली. पण दिवंगत गणेश बल्लाळांच्या इच्छेनुसार काही अटीशर्ती ठरवण्यात आल्या नव्हत्या. त्या नव्याने अंतर्भूत करण्यात आल्या व मठाच्या व्यवस्थापनाची नियमावली आखण्यात आली. या कागदपत्रात आधी मठाधिपती म्हणून कार्यरत असणाऱ्या सच्चिदानंद बाबांचा साधा उल्लेखही नाही. यावर दिसते की सन एकोणीसशे चार ते एकोणीसशे सात या दरम्यान केव्हा तरी श्री स्वामी समर्थांचे प्रिय मोरपाखरू दादाबुवा तथा सच्चिदानंद स्वामी कुमार यांचे देहावसान झाले होते व ते मठ सोडून इतरत्र निघून गेले होते. पण मठाने त्याबाबत नेहमीच मौन बाळगलेले दिसते. त्यांचा पुण्यतिथी दिनही नमूद नसणे ही गोष्ट धक्कादायकच आहे. तसेच स्वामी सुत्व दादाबुवा यांच्या मातुश्री काकूबाई यांचा देहांत कुठे झाला, त्या अक्कलकोटातच गेल्या का, याविषयीही काही नोंद सापडत नाही. सन एकोणीसशे सातच्या या अधिकृत समझोत्याच्या कागदपत्रात पुढे नमूद आहे की मुळेकर यांच्या कुटुंबियातील कोणीही एक पात्र व्यक्ती या मठावर कायमस्वरूपी राहील. या मठाच्या लगत पुजाऱ्यांसाठी एक खोली राखून ठेवण्यात आली व त्या जागेची सुव्यवस्था, स्वच्छता, डागडुजी करणाऱ्या पुजाऱ्यांना जागेचे भाडे देऊन ही खोली वापरता येईल. पुजारी म्हणून हरिभाऊंची विधवा पत्नी तारका यांना व त्यांची कन्या सीताबाई हिला नेमण्यात येत आहे. पुढे सीताबाईंच्या नंतर तिचा मुलगा शंकर या पुजारी पदास पात्र असेल तर त्याला तिथे ठेवायचा किंवा कसे याचा निर्णय ट्रस्टी घेतील. अशा प्रकारच्या कायदेशीर नियमावलीनंतर ज्यांनी श्री स्वामी समर्थांसाठी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवले त्यांनी राहत्या जागेचे भाडे कोठून आणून भरायचे याचा विचार झाला नसेल का? हा विचार मनाला अस्वस्थ करतो. या कराराने तारका माता व तिच्या कन्येवर मात्र निश्चितच आभाळ कोसळले. अशा वेळे श्री स्वामी समर्थांनी पुन्हा न्याय केला व सीताबाई तथा सिद्धाबाई यांना दृष्टांत देऊन कांदेवाडी मठातून पादुका उचलून देण्याची आज्ञा दिली. त्यानुसार मठातून पादुका उचलून स्वामी सुतांचे कुटुंब निघाले. या घराण्याच्या वंशज कुसुमताई जगताप या मला एकोणीसशे नव्याण्णव साली भेटल्या होत्या. तेव्हा त्या त्र्याऐंशी वर्षाच्या होत्या. त्या म्हणाल्या, आमच्या आजी सिद्धाबाई यांनी या पादुका कुर्ला येथील रेल्वे यार्डमध्ये आणून ठेवल्या.
त्यांना राहण्याची काहीच व्यवस्था नव्हती व तब्बल दोन वर्ष हे आत्मलिंग असे तिथेच होते. एक प्रकारे आत्मलिंग म्हणजे श्री स्वामी समर्थ हे प्रत्यक्षच असल्याने तेही आपल्या भक्तांसमवेत राहत होते. पुढे चेंबूरच्या रावते कुटुंबियांनी श्री स्वामींसाठी आपली जागा उपलब्ध करून दिल्यावर तारका मातांना व सिद्धाबाईंना आश्रयस्थान मिळाले. नंतर एकोणीसशे सतराच्या दरम्यान काही उदार पारशी गृहस्थांच्या सहकार्याने चेंबूर मठाची वास्तू उभी राहिली. आता प्रश्न पडतो तो हा की स्वामीसुत महाराजांना स्वामींनी दिलेल्या या पादुकांसाठी मठाचा न्यास करण्यात आला, त्या पादुकाच मठात राहिल्या नाहीत तर ते विश्वस्त मंडळ आपले मठाचे कार्य अबाधितपणे चालवू शकते का?
Four hours Four hours good
पण कांदेवाडीची ध्वजा उतरवण्यात आली नाही. अक्कलकोटात बाळप्पा महाराज तथा ब्रह्मानंद सरस्वती महाराजांना विनंती करून त्यांच्या करवी श्री स्वामीरायांच्या संगमरवरी प्रतिकात्मक पादुकांची कांदेवाडी मठात स्थापना करण्यात आली. हे सर्व वाचल्यावर आपल्याला गरगरायलाच होईल. तसेच साधना मार्गात साधकाला उत्तीर्ण होण्यासाठी किती अडथळे ओलांडावे लागतात याचीही सर्वांना कल्पना यावी. दिवसभरातल्या तास दोन तासाच्या स्वल्प सेवेने येथे ताजमहाल बांधण्याचा आविर्भाव दर्शवणारे फार असतात, पण इतके हे सोपे नसते. प्रसंगी रेल्वे यार्डातही राहावे लागते. त्या स्थितीतही तुम्ही किती धीरोदत्त राहता यावर तुमची कसोटी ठरते. श्री स्वामी सुत महाराजांना या पुढील दिव्याचीही कल्पना होतीच. त्यांनीच स्पष्टच नमूद केले आहे, समर्थ भजनी जो का अंतरला तोची सापडला काळा करी, खरा तो खर धरुनिया हाती तोची अंतकाळी अधोगती. त्यातही अमुचा काही नसे तोटा, जातसे करंटा आपुल्या वेळा. स्वामी सुत म्हणे भजनी अंतरे, होता पायी भार होडा पडे. बिल्वदल पंचावन्न. मुंबापुरी गादी सिद्धा मातांनी सोडली, आत्मलिंग चेंबूरला. घेई स्वामीचा हा छंद, होईल आनंद आनंद. आठ ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याण्णव ला कांदेवाडीच्या मठात श्री स्वामी महाराजांनी हरिभाऊ तथा स्वामी सुतांना दिलेले आत्मलिंग पुनर्स्थापित झाले तेव्हा तारका माता व कन्या सीताबाई मठामध्ये होत्या. सच्चिदानंद बाबा तर मठाधिपती होतेच. मठाची वास्तू कायमची मालकीची झाल्यामुळे तिची डागडुजी करण्याच्या दृष्टीने विचार चालू झाला. परंतु त्वरेने काही न होता सच्चिदानंद बाबांच्या पश्चात मठाचा जीर्णोद्धार झाला. स्वामी सूत हे पूर्वी कामाठीपुऱ्यात सातव्या गल्लीत राहत असतानाच तेथील तेराव्या गल्लीत गंगाराम सायबू पुली हे तेलुगू कारागीर राहत होते.
स्वामी सुतांच्या मित्रमंडळींपैकी ते एक होते. श्री स्वामी महाराजांच्या उपासना कार्याविषयी त्यांना अपार आस्था होती. पुढे स्वामी सुतांनी कांदेवाडीतून स्वामी कार्य चालू केल्यावर थोडा संपर्क कमी झाला. बिगारी काम करणारे फुली हे पुढे गवंडी, मेस्त्री, मुख्य कारागीर, अखेरीस ठेकेदार पदापर्यंत पोचले. प्रसिद्ध विठ्ठल सायन्ना यांच्याशी ते संलग्न होते. विठ्ठल सायन्ना यांचे दत्त मंदिर हे दमानी इस्टेट ठाणे येथे प्रसिद्ध आहे. हे ही मंडळी मंदिराचे वास्तूंचे गोलाकार डोम बांधण्यात वापक वाकबगार होते. गंगाराम फुली यांचा पेटीट व नवरोजी वाडिया या पारशी समाज धुरीणांशी व्यवसाय दृष्टीने निकटचा संबंध होता. तसेच पार्ल्याचे मंत्री हे सच्चिदानंद बाबांचे चाहते असून ते सरकार दरबारी वास्तुरचनाकार म्हणून कार्यरत होते. ते कांदेवाडी मठाचे कार्यकर्ते, हितचिंतकही होते. या साऱ्या संबंधातून गंगाराम पुली यांचा कांदेवाडी मठाशी संबंध आला. ते उत्तम समाजकारणी होते. त्यांचा मोठा दानधर्म चालत असे.
हा, वापरू ना मग. मी तेवढं करून जी पी एफ होते, कारण प्रोफाईल इमेज I D हवं.
कामाठीपुऱ्याच्या तेराव्या गल्लीत तेलुगू समाजातील दलित बांधवांसाठी आश्रयस्थान म्हणून त्यांनी धर्मशाळा बांधली होती. अठराशे सत्त्याण्णव ते नव्याण्णव दरम्यान मुंबईत प्लेगची साथ आली तेव्हा कामाठीपुऱ्याच्या रुग्णालयात त्यांनी हजारो रुपयांची मदत केली होती.
हम्म. P M C P M C हम्म.
श्री क्षेत्र नृसिंहवाडीतही त्यांनी एक धर्मशाळा उभारली. शिरोळ रोड येथे एक मारुतीरायाचे देवालय व धर्मशाळा बांधली.
New Gmail ना?
त्यांना सीताबाई तथा सिद्धाबाई तावडेंकडून कांदेवाडी मठाच्या दुरुस्तीचा प्रस्ताव आला तेव्हा ते त्यात हिरिरीने सहभागी झाले. तेवीस मार्च एकोणीसशे आठ ला अल्पावधीत त्यांनी मठाचा जीर्णोद्धार पूर्ण करून स्वामी सुतांप्रती आपली श्रद्धांजली अर्पण केली. दुर्दैवाने अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे आठ रोजी कृतांत काळाने गंगाराम पुली यांना हिरावून नेले. यानंतर लवकरच श्री स्वामी समर्थ महाराजांची आज्ञा झाल्यामुळे सीताबाईंनी स्वामींचे आत्मलिंग, अन्य श्री स्वामी पादुका, श्री स्वामी सुतांच्या व सच्चिदानंद बाबांच्या वस्तू उचलून मठाचा त्याग केला. मुळात मठाची वास्तू ही आत्मलिंग पूजनासाठी झाली असताना त्या मठात त्या पादुका नाहीत म्हणजे कायदेशीररित्या मूळ स्वामी सुतांच्या मठाचे अस्तित्व संपुष्टात आले. परंतु बाळप्पा महाराजांनी तिथे प्रतिकात्मक श्री स्वामी पादुका स्थापिल्याने पुन्हा मठ कार्यरत झाला.
पाटणला जा कमिशनर
सीताबाईंनी स्वामींच्या अन्य पादुकाही बरोबर नेल्या. याचा अर्थ असा की ब्रह्मचारी बुवा तथा ब्रह्मानंद स्वामी कुमार महाराजांच्या मार्फत स्वामी पादुका विविध मठात देण्याचे कार्य मुंबापुरी गादीमार्फत चालू होते.
काय काय बोलतो? मी बी
त्यापैकी ज्या पादुका ठाणे येथे ठेवलेल्या होत्या त्या आपल्या समाधी पश्चात मुंबापुरी गादी येथे सच्चिदानंद बाबांकडे नेऊन द्याव्यात असे ब्रह्मचारी बुवांनी मृत्यूपत्रात नमूद केले होते. त्यांनी सन अठराशे पंच्याण्णव ला कोल्हापूर येथे देह ठेवल्यानंतर या पादुका मुंबापुरी गादीकडे देण्यात आल्या. याविषयीची स्वतंत्र माहिती याच ग्रंथात ब्रह्मानंद स्वामी कुमारांच्या लेखात आहेच. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की मुंबापुरी गादीवर सच्चिदानंद बाबा हे व्यवस्थित कार्यरत होते व त्या मठाशी अगदी आपल्या अखेरपर्यंत ब्रह्मानंद स्वामी कुमारही संलग्न होते. सिद्धाबाई तावडे तथा सीताबाई श्रीपतराव नलावडे यांनी रावते कुटुंबियांनी दिलेल्या जागेवर चेंबूर येथून श्री स्वामी कार्य सुरू केले. त्या काळी हा सारा परिसर मिठागरांचा होता. मनुष्याची वस्ती अगदी विरळा होती. श्री स्वामी समर्थांचा एखादा उत्सवही करायचा झालास स्वामी पकड दिनाच्या आधी एक आठवडा श्री स्वामींचे नित्याचे सेवेकरी चेंबूरला जमा होत. दहिसरच्या तावडेवाडीतील तावडे घराण्यातील पुरुषही या उत्सवासाठी इतक्या दुरून चालत येत. एकदा या भागात आल्यावर श्री स्वामी समर्थ समाधी लीला दिनाच्या महिन्यानंतरच्या उत्सवापर्यंत मठ परिसरात त्यांचा मुक्काम असायचा. सीताबाईंसमवेत काही संन्यासीही राहत असत. सन एकोणीसशे तीस नंतर कोल्हापूरच्या विठाबाई मेंदरकर या संन्यासिनीही याच मठात वास्तव्याला आल्या. त्यांनी लावलेल्या वटवृक्षही या मठाच्या समोरच अगदी अलीकडेपर्यंत होता. श्री स्वामींच्या आत्मलिंगाचा समुद्र स्नान सोहळा हा कालपरत्वे सिद्धाबाईंना गिरगावमध्ये जाऊन करता येईना. तेव्हापासून समुद्राचे जल चेंबूरच्या मठातच आणून आत्मलिंगाला अभिषेक केला. स्वामी सुतांनी आखून दिलेले उत्सव या श्री स्वामी मठातून चालू झाले. या उपक्रमासाठी अन्नदान करण्यासाठी भिक्षेचा जोळी घेऊन सिद्धाबाई या स्वतः हिंडत असत. सिद्धाबाईंची नात कुसुम याही आजींच्या मदतीसाठी या भिक्षाफेरीसाठी अगदी गिरगावपर्यंत जात असत. सन एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत सिद्धाबाईंनी हे कार्य चालवून माघ कृष्ण द्वादशीला चेंबूर येथेच श्री स्वामी चरणी आपला देह अर्पण केला. त्यांच्या पवित्र चप्पल वजा पादुका मठात आहेत. चेंबूर मठातर्फे प्रसिद्ध झालेल्या एका पुस्तिकेत श्री स्वामींची आज्ञा झाल्यावरून गिरगावची मुंबापुरी गादीवरील आत्मलिंग चेंबूरला आणण्यात आले असे नमूद आहे. त्यावेळेस सिद्धाबाई या मठ उत्तमरित्या चालवत होत्या. स्वामी सुत महाराजांना अभिप्रेत असलेले सारे उत्सव फार चांगल्या पद्धतीने साजरे करण्याकडे या मठाचा भर असतो. तसेच सारे भक्तही अत्यंत भक्तिभावाने या साऱ्या उत्सवात हिरिरीने सामील होतात. या मठात श्री स्वामी प्रकट दिनाला श्री स्वामी विजय ग्रंथातील श्री स्वामी अवतार कांड प्रकरणाचे एकूण पहिल्या एकशे एकाहत्तर ओव्यांचे पठण केले जाते.
म्हणजे
चिरंजीव शंकर हे देखील मठाची व्यवस्था पाहत होते. पुढे त्यांच्या पश्चात हरिभाऊ व सुनबाऊ शारद सुनबाई शारदाबाई उभयता मठाचे कार्य पुढे नेत होत्या. त्यांच्या पश्चात हे कार्य त्यांचे पुत्र प्रकाश, शिवाजी व विजय हे पाहत आहेत. चेंबूरच्या श्री स्वामी समर्थ मठात श्री स्वामी महाराजांचे आत्मलिंग, स्वामींच्या दोन पादुका, दोन संगमरवरी पादुका, रुद्राक्षमाळ, भिक्षापात्र, कटोरा, दंड, चिपळ्या, एकतारी आदी पवित्रतम वास्तू विद्यमान आहेत. श्री स्वामी सुत महाराजांच्या कार्यकारकिर्दीतील नगाराही मठात आहे. हा नगारा माघ वद्य द्वादशी गुरुवार शके सतराशे ब्याण्णव सन अठराशे सत्तरला हरिभाऊ तथा स्वामीसुत महाराजांचे भक्त कामाजी जिजाजी कटराज यांनी स्वामींचा मूल हरी फकीर या नावे मुंबापुरी गादीस समर्पित केला. हरिभाऊ तथा स्वामीसुत महाराज हे सन अठराशे अडुसष्टला सर्वप्रथम अक्कलकोटात आले व पुन्हा मुंबापुरी कामाठीपुऱ्यात जाऊन त्यांनी फकीरी पत्करली. तेव्हा त्यांच्या पत्नी केवळ अठरा वर्षांच्या होत्या व लहानगी सीता नुकतीच जन्मली होती. पुढे स्वामी सूत हे आपले लेकरू सीताबाईस घेऊन अक्कलकोटास गेले तेव्हा स्वामी समर्थ महाराजांनी या लेकराला आपल्या कवेत घेऊन आई पाजते तसे अंगावरचे दूध पाजले होते. त्यामुळे त्या अद्भुत दुग्ध बलामुळे सीता या सिद्धावस्थेस पोचल्या व सिद्धाबाई नावे अजरामर झाल्या. जो श्री स्वामी पायी विसावला त्या प्रत्येकाचे कल्याणच होते याची ग्वाही स्वामी सुतांनी जाहीर दिलीच आहे. घेई स्वामीचा हा छंद होईल आनंद आनंद, जपामुखी नाममाळा असा अखंड हा चाळा. अन्य खटपट खोटी वेगी भजा हा जगजेठी, कोणी नव्हे हो साह्यार्थ काळ येईल अकस्मात. स्वामी सुतासी हो काळ भीत असे सर्व काळ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
एकोणीस.